Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मानवता मंदिर शिवनेरी सोसायटी यवतमाळ येथे संगीतमय भजनाचा कार्यक्रम पडला पार. आज गुरुपौर्णिमेचा दिवस, याचे औचित्य साधून गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने मानवता मंदिर शिवनेरी सोसायटी यवतमाळ येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना गुरु मानणारे सर्व गुरुदेव भक्त आज रोजी प्रामुख्याने उपस्थित होते. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गुरुदेव सेवा मंडळाने संगीतमय भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात सर्व मान्यवर कलाकारांनी आपापल्या परीने भजने सादर केली. भजनाचा कार्यक्रम दुपारी 4:30 ते 6 वाजेपर्यंत पार पडला. त्यानंतर 6 वाजून 15 ते 6 वाजून 30 मिनिटांनी आकाशवाणीचे सेवानिवृत्त माननीय प्रमोद बाविस्कर, उत्कृष्ट उद्घोषक, यांचे चिंतन व्यक्त झाले. त्यानंतर ठीक 6:30 वाजता वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सामुदायिक प्रार्थनाला सुरुवात झाली. सामुदायिक प्रार्थनेचे सूत्रसंचालन राष्ट्रसंत विचार मंच संघटनेचे अध्यक्ष अरुण देशमुख यांनी केले. प्रार्थनेमध्ये हार्मोनियमची साथ संगीतमय शिक्षक यांनी दिली. तबल्याची साथ डॉक्टर प्राध्यापक अनंत कुमार सूर्यकांत यांनी दिली. प्रार्थनेमध्ये अर्धीपद नामधून श्री वर्मे दादा यांनी गायन केले. प्रार्थना आटोपल्यानंतर प्रार्थनेचे महत्त्व तसेच गुरुपौर्णिमेच्या महत्त्व ग्रामगीताचार्य तसेच ग्रामगीता जीवन परीक्षेचे जिल्हाप्रमुख खुशालजी ठाकरे यांनी 10 मिनिट चिंतन व्यक्त केले. चिंतन आटोपल्यानंतर शांतिपाठ घेण्यात आला. आत्मचिंतन, सामुदायिक नमस्कार करण्यात आला. त्यानंतर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आरती करण्यात आली. शेवटी जयघोष करून प्रसाद वितरण करण्यात आला. सुरुवातीपासूनच्या शेवटपर्यंतच्या कार्यक्रमापर्यंत सर्व गुरुदेव प्रेमी मानवता मंदिरचे अध्यक्ष श्री डॉक्टर सूर्यप्रकाश जयस्वाल, श्री बजरंगजी शेंडे, श्री अनिल कोटमकर, श्री नामदेवराव राजूरकर, श्री रामदास घंगाळे, श्री तुकाराम राऊत, श्री रामाजी वाकडे, श्री नारनवरे, श्री जोगदंड, श्री मस्कर दादा, श्री रे मामा, अन्य मान्यवर आणि महिला मंडळी या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. शेवटी प्रसाद वितरणाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर राष्ट्रवंदना घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अरुण देशमुख, यवतमाळ.